अमरावती येथील धनश्री सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानाच्या वतीने कराओके गीत गायन स्पर्धा नुकतीच शिवाजी डीएड कॉलेज, पंचवटी येथे घेण्यात आली. या स्पर्धेच्या अध्यक्षपदी पंडित डॉक्टर भोजराज चौधरी, आंतरराष्ट्रीय समन्वयक संगीत सूर्य केशवराव भोसले सांस्कृतिक परिषद, तर उद्घाटक म्हणून जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष अश्विन चौधरी, तसेच प्रमुख प्रमुख उपस्थितीमध्ये आशिष हाडके, टीव्ही दूरदर्शन माध्यम समन्वयक समीक्षक राष्ट्रीय संगीत सूर्य केशवराव भोसले सांस्कृतिक परिषद, सुप्रसिद्ध गायिका आशा शेट्टी, सपना गव्हाडे, आयोजिका पल्लवी यावलीकर हे होते. सुमधुर गीतांनी या कार्यक्रमाची सुरुवात झाली. एकूण 40 ते 50 स्पर्धकांनी या कराओके स्पर्धेत भाग घेतला. विजेत्यांना प्रमाणपत्र व बक्षिसे देण्यात आली. ही स्पर्धा दोन गटात घेण्यात आली. लहान मुलांच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक नबा फांजे, द्वितीय क्रमांक पलक ढगे, तृतीय क्रमांक सह्याद्री खडसे, गार्गी देशमुख, तर प्रोत्साहनपर बक्षीस सक्षम डोंगरे, मनीष वरघट, ओमिका ढगे, श्रद्धा जुमडे यांना देण्यात आली. तर मोठ्या स्पर्धकांमध्ये प्रथम कोमल ढोके, मनोज धुते, तृतीय अजिंक्य पाटील, प्रोत्साहनपर मंजुषा पाथरे, भीमराज खंडारे, रसिका मानके, प्रतिका कांडले, प्रशांत ढोले इत्यादी विजेत्यांना सन्मान करण्यात आले. या कराओके स्पर्धेचे सूत्रसंचालन दीक्षा भावे, प्रास्ताविक शारदा विधडे, तर आभार प्रदर्शन पल्लवी पांडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनश्री प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष मंजू ठाकरे, सचिव आरती बोदनकर, उपाध्यक्ष पल्लवी यादगिरे, कुंदा पुसतकर, सुचित्रा लहाने, पल्लवी बावस्कर, सारिका बढे, ऐश्वर्या मडघे, उज्ज्वला जुमडे इत्यादी आयोजकांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडी, The Sting Operation News, Amravati.